शहरातील हर्सुल परिसरातील जळगाव रोडवरील अतिक्रमणमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बाधित होत असून या निमित्ताने कृती समिती छत्रपती संभाजीनगरच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासाठी पर्यायी जागेची मागणी करण्यात आली आहे. हर्सुल परिसरातील जळगाव रोडवरील अतिक्रमणामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा तसेच महामाया बौद्ध विहार बाधित होत असून या निमित्ताने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासाठी हर्सुल येथील राज्य शासनाची वळू संगोपन केंद्रातील जागा मिळावी म्हणून कृती समिती छत्रपती संभाजीनगर यांच्या वतीने मागणी करण्यात आली आहे. याबाबत बोलताना मिलिंद दाभाडे, गौतम खरात यांनी सांगितले की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाणानंतर देशभरात सुरुवातीला जे पुतळे बांधले गेले होते त्यापैकी हा पुतळा एकोणावीसशे सहासष्ट साली यशवंतराव चव्हाण यांच्या हस्ते उद्घाटन केलेला आहे. त्यामुळे या पुतळ्यास अनन्यसाधारण महत्त्व आहे, म्हणून आम्ही पर्यायी जागेची मागणी करत आहोत. या बैठकीला मिलिंद दाभाडे, गौतम खरात, दीपक निकाळजे, विजय वाहुळ, सुरेश जगताप, अशोक हिवराळे, विलास भिसे, किरण रगडे, संतोष वाकचौरे, मनोज जाधव, सागर गायकवाड, भुजंगे, जयदीप गायकवाड तसेच कमलेश जाधव हे उपस्थित होते.